कसं आहे माहिती आहे का, सारखं असं वाकून वाकून का नाही, वजन आहे जास्त माझा, त्यामुळं त्रास व्हायलाय. असं छातीत पण दुखायलंय आणि सर्दी पण झाली आहे. आजारीच पडलोय मी. जरा कणकणीच आल्या. सलाईन लावावी लागेल एखादी, तेव्हा कुठं तर ताकद येईल. पण लगेच नाही सलाईनचं, पण सगळं ज्वारीचं काम संपलं ना मगच. अवतार आपला बेकारच झालेला आहे. दाढी पण करायला टाईम भेटेना. काल सुट्टी होती पण माग राडा होता, त्यामुळं काही जमलंच नाही. आता एखाद दिवशी जरा लवकर गेलो ना घरी तर संध्याकाळच्या टायमिंगला जाऊन येईल. त्रिशान रोहन तिकडं बसले तर पोरांच्या मागं काय सडासटी लागली की सारखं आजारीच पडायला. त्यांना दवाखाना दाखवला. काढ ग जरा, काढ जरा, जगू तर दे मला 4 दिवस. पाणी माझा जीव खाऊन पाणी पिऊन टाकतो.
पाणी लेन आवाज उठ काढ.
लय छातीत आग उठायली म्हणलं तर उठ काढ, उठ काढ, उठ काढ, उठ काढ, उठ काढ, उठ काढ. एकदाचाच माझा जीव काढून टाक. शरीर जाड असल्यामुळं का नाही त्रास होतोय. आणि त्यात माझी झाली आहे फजिती. चप्पलच तुटले असं चिटकून पाय पडला असा सटकून धसाडावर, पायाला पण लागलं आणि ते आग पडायला लागली. चप्पलचा पोस्टमॉर्टमच झालाय असं. याचा आता काय करताच येत नाही. काय असं निघालं बघलेला. इथून पाय सटकला माझा, धसाड इथून घुसून पायात घुसलंय माझ्या. बघा सर आले बघा पाणी घेऊन. सरांना पाण्याची आम्हाला कधीच कमी पडू दिली नाही. पण पाणी प्यायला काय सकाळी लोटा पाणी पियना हांडी फिंडीची आहे काय? सरांना पाणी आणून दिलंय, आता पाणी पिणार आणि मगच काढणार मी. यांनी पण आले पाणी प्यायला आता. ते हाय फी बोलत नाही नुसतं असं.
ए बेने.
त्रिशा आली, त्रिशा आली. हाय कर, चल. थांब थांब थांब, आत्या बघती तो. आत्याला हाय कर, आत्याला हाय कर, आत्याला हाय कर की, आत्याला हाय कर. Say to hi, say hi, hi, hi आत्तू, हाय. Good girl, good girl. Trisha is a good girl. Give me a puppy.
ओ सर, तिकडे बोलवाले.
आज हाय खुश खेळायली करायली. थांब, तो का आत्या काय म्हणते तुला, तो काका काय म्हणायलाय बघ, काका काय म्हणतोय बघ की. यो चॉकलेट, चॉकलेट देऊ, चॉकलेट देऊ, चॉकलेट देऊ.
तुम्ही काय म्हणता ते मला कळतंय बरं का. हो.
काय म्हणताय?
हा, ते इकडे तिकडे हे करू नको. माझी काय आलता बघायला.
असं नाही. सांग आत्याला, सांग पप्पानं चॉकलेट दिली म्हणून दाखव. आ, पप्पानं चॉकलेट दिली. पप्पाला पप्पी दे की मग आता एक. चल पप्पी दे. लय असा गळाटून गेलोय मी, काय सांगायचंय तुम्हाला. अरुण चॉकलेट.
आज पाणी पिवा हे गो आबे लाग जावाचं.
अंधार हेत पण काढेशिवाय जाहीर. आयूला पण चॉकलेट. आयु हाय कर, अय आयु हाय कर, हाय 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 uncle and aunties, आंटाज, aunty and आंटाज. से श्रावणी, श्रावणी गेली, संपली, संपली, संपली आहे. त्रिशा वाकडा दाखव ग. त्रिशा इकडे बघ. मार सोड, मार सोड. तो नाको. <laughs> माय बच्चा, माय स्वीट गर्ल. लय वैताग आलाय नुसता, नाकात जीव आलाय माझा नुसता. काय कामच करू वाटाना मला, असं अंग दुखायलंय की बा. लेकरांना काय, लेकरांच्या मागे साडासाती लागली की सारखं आजारीच पडायला. सरांना पाणी आणून दिलं, आता पाणी प्यायचं. अबे दिनो तू ना, अबे तो दिनो तो ना, ये ना, अबे तो दिन तो चॉकलेट मा. ए, ये हाते मा अबे तो दिन तो मा चॉकलेट.
काय चोटा खागो एक दळून.
वावडा बोलो. बघावं दलिंदर, ते केवढं मोठं आहे सागऱ्या. त्याला मी आता चॉकलेट दिलेली, याच्या हातातून ओढून खाल्ली म्हणा. तो काय बारका आहे होय.
चला पाणी प्या.
बारकी भावाचं आणि माझं काय वेगळं आहे काय?
त्याला काय म्हणावं ऐका, ते काढणार होते माझ्या अगोदर जात नाही, पण ते घेतले म्हणायचं डायरेक्ट.
जाऊ दे, काय म्हणायचं नाही. जाऊ दे. काय त्याला म्हणायचं आणि करायचं नाही, ती म्हणले तरी संपला विषय.
दुसरी गँग बघून देऊ का?
काय करायचं दुसरी गँग? तू तू घेतलेल्या ठिकाणी जा, लावती तुझी गँग तिकडं.
<laughs> बरोबर आहे.
उद्या येते.
उद्या येऊन आहे तर परवा दिवशी तू 2 दिवस
कुठं आहे?
आधा आधा काढ मिले का नाही रा.
थांबायला होतो त्याला.
सर सगळं अर्धा अर्धा काढलेलं आहे म्हणे.
किती एकर आहे सर?
हा, एक एकर आहे.
पण अबे ओवडी कंप्लीट है तो आम्हाला का नाही तो पाच?
मग क्या नाही मामा गरज 12-13 झाड होतो.
हा 12-13 कसे?
असं असतं काय कुठं?
4-5 झाड
चार, हा 2-4 4 दिवस थांब.
माणूस की तुम्हाला माणूस की नाही.
4 दिवस जर थांबतो तर का करू? उद्या काही करूच हो ना तुम्हाला माणूस की नाही करूच. माझ्याच भावाचा आहे काढा एकर भर, 2-4 दिवस थांबवतो नु केरोच.
मम्मी टाटा कर. हा मम्मी टाटा कर. उठो
भाऊ तब्येत तर माणूस किती किती
लय छाती दुखायली माझ्या,
12-13 झाड किती माणूस की नाही तुम्हाला किती
दमच निघाना मला, बसूच वाटा
काढ्यावर ना सजेला आभार दिक्कत होतात.
तू काही केलं मग दुसऱ्या गँग
नुसता का नाही. तोंडात चव पण गेली माझ्या, काय खाऊ पण वाटाना,
मैं का खलाट है गदे मन.
जिबावरती पण असं हे झालंय.
माले खलास हो यात्रा.
आत्याला काय म्हणावं, चॉकलेट दे आत्या म्हणावं. आईस्क्रीम आत्या, आईस्क्रीम दे. ए आत्या आईस्क्रीम दे, आईस्क्रीम दे. <laughs> गाजर बाई चुचा.
आवलं प्युअर पाणी उठव रा.
चल बाय कर आत्याला, बाय कर आत्याला आणि काकाला बाय कर की.
मसाला नाही सामरस.
<laughs> चला पाणी पितो आता मी पण. टिक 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 घोडा टिक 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 टिक.